खेड तालुक्यातील एकशे चव्वेचाळीस ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाच्या आरक्षण सोडती बुधवारी तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी राजगुरुनगर येथे चंद्रमा गार्डन मंगल कार्यालयात तालुक्यातील मोजक्या नागरिकांच्या उपस्थितीत करण्यात आल्या. एकशे चव्वेचाळीस ग्रामपंचायतीच्या आरक्षण सोडत होत असताना विविध गावा मिळून शंभर नागरिक देखील उपस्थित नसल्याचे चित्र पाहायला मिळाले. या आरक्षण सोडतीप्रसंगी तहसीलदार प्रशांत बेडसे, गटविकास अधिकारी विशाल शिंदे, नायब तहसीलदार राम विजे आदी उपस्थित होते. गावनिहाय सरपंच आरक्षण पुढीलप्रमाणे: अनुसूचित जमाती महिलांसाठी राखीव आव्हाट, खरपूड, कुडे बुद्रुक, घोटवडी, टोकावडे, धामणगाव खुर्द, धुवोली, नायफड, परसूल, भोरगिरी, शेंदुर्ली. अनुसूचित जमाती एकलहरे, खरोशी, गोरेगाव, डेहणे, भोमाळे, मोरोशी, वांद्रा, शिरगाव, साकुर्डी, सुरकुंडी. बिगर अनुसूचित क्षेत्रातील अनुसूचित जमाती महिला राखीव आंबू, मिरजेवाडी, दावडी, गारगोटवाडी, खरपुडी खुर्द, आवंढे. अनुसूचित जमाती दरकवाडी, नाणेकरवाडी, तुकाईवाडी, अहिरे, आडगाव. अनुसूचित जाती या गटात नऊ ग्रामपंचायतीच्या आरक्षण सोडतीमध्ये निघोजे, मरकळ, शिंदे, चास, सुपे या ग्रामपंचायतीचे सरपंचपद महिला राखीव झाले, तर वहागाव, कळमोडी, चिखलगाव, तिफनवाडी या ग्रामपंचायती अनुसूचित जातीकरिता राखीव झाल्या आहेत. नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी तेहतीस ग्रामपंचायतीच्या सरपंच आरक्षण सोडतीमध्ये सतरा ग्रामपंचायतीचे सरपंचपद महिला राखीव झाले आहे. नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला कोयाळीतर्फे वाडा, कान्हेवाडी बुद्रुक, जवळके बुद्रुक, वाकळवाडी, सावरदरी, कडधे, शिरोली, वाकी खुर्द, शिवे, रासे, सातकरस्थळ, भोसे, वाजवणे, एलवाडी, मेदनकरवाडी, साबळेवाडी, दौंडकरवाडी. नागरिकांचा मागास प्रवर्ग कोरेगाव खुर्द, रोहकल, वाडा, निमगाव, चऱ्होली खुर्द, भांबोली, हेद्रुज, चांडोली, कणेरसर, देवोशी, करंजविहिरे, आंबोली, वरुडे, मोई. सर्वसाधारण गटात एकूण बहात्तर ग्रामपंचायतीपैकी पस्तीस ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचे महिला आरक्षण झाले ते पुढीलप्रमाणे. सर्वसाधारण महिला आसखेड खुर्द, वराळे, अवदर, गोसासी, रानमळा, दोंदे, शेलू, कमान, वाळद, वडगाव, खेड सांगुर्डी, गोनवडी, धानोरे, होलेवाडी, गोलेगाव, एनिये बुद्रुक, चिंचोशी, वाफगाव, पिंपळगाव, खेड, कोयाळी त चाकण, पाडळी, चांदूस, संतोषनगर, सिद्धेगव्हाण, कुरकुंडी, कानेवाडीतर्फे चाकण, पापळवाडी, वाकी बुद्रुक, खरपुडी बुद्रुक, ढोरे बांबुरवाडी, गडद, तोरणे बुद्रुक, कोहिनकरवाडी, चिंचबाईवाडी, वरची भांबूरवाडी. सर्वसाधारण जैदवाडी, साबुर्डी, बीबी, बहिरवाडी, वेताळे, एनिये खुर्द, तळवडे, वाघूळ, मोहकल, देशमुखवाडी, विराम, कोळिये, वासुली, कडूस, रेटवडी, पाळू, mahalunge, पागरी, पांगरी, केळगाव, चिंबळी, कुरुळी, अनावळी, शेलगाव, काळूस, बहुळ, टाकळकरवाडी, पिंपरी बुद्रुक, मांजरेवाडी, बिरदवडी, किवळे, आखरवाडी, राक्षेवाडी, कोरेगाव बुद्रुक, पूर.